कुंभ राशी गुढीपाडवा 2025 सूर्यदेवाने स्वतः लिहिलेल्या या 5 शुभ घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे. गुढीपाडवा 2025 हे 30 मार्च 2025 रोजी येत आहे. त्या दिवशी चंद्र मेष राशीत, सूर्य मीन राशीत तर शनी कुंभ राशीत आहे. कुंभ राशीसाठी यावेळी शनी महाराज स्वराशीत म्हणजे अत्यंत बलवान आणि कर्मफलदायक आहेत. सूर्य आणि गुरु दोघेही दोन वेळा भाग्यस्थानावर प्रभाव टाकत आहे. या कालखंडात शाश्वती योग, धनिष्ठा नक्षत्र प्रभाव आणि सौभाग्य योग सक्रिय आहेत. सूर्यदेव कुंभ राशीच्या पत्रिकेत काय घडवत आहेत? गुढीपाडव्याला सूर्य नवचक्र आरंभ करतो. कुंभ राशीसाठी सूर्य आत्मा, सत्ता, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासाचा अधिपती आहे. त्या दिवशी सूर्य मीन राशीत असला तरी पुढील 30 दिवसांमध्ये त्याला प्रचंड सकारात्मक परिणाम होणार आहे. एक समृद्ध आर्थिक समृद्धीचे दालने खुले होणार आहेत. तुमचा धनयोग गुढीपाडव्याच्या दिवशी धनस्थानात अधिपती गुरु नवम स्थानात आहे. त्यामुळे तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर नवीन भागीदारी करार किंवा गुंतवणूक सुरू करून मोठा नफा मिळवू शकता. तसेच नोकरदारांसाठी तुमच्या वरिष्ठांची कृपा होईल. तुमचे प्रमोशन लवकर होईल. पगार वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच तुमची कामावरती डिग्री वाढेल. जुनी थकबाकी किंवा एखाद्याला कर्जाऊ दिलेली रक्कम तुम्हाला मिळवण्यासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. तुम्ही त्याला आत्तापर्यंत मागत असूनही त्यांनी दिले नाही तरी तो या काळात तुम्हाला तुमची थकबाकी देईल. त्यासाठी हा खास आहे व्हिडिओ. गुढीपाडव्याला नवीन तुम्ही तिजोरी विकत घेऊ शकता. त्याला तुम्ही गंध, अक्षता आणि त्यात सोन्याचे नाणे ठेवून पूजन करा. स्थावर मालमत्ता, घर, वाहन खरेदीचे योग प्रबळ आहेत. कुंभ राशीच्या लोकांना एखाद्या नवीन घर विकत घ्यायचे असेल किंवा गाडी नवीन विकत घ्यायची असेल तर किंवा जागा खरेदी करायची असेल तर त्यासाठी त्यांना शुभयोग तयार होत आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही खरेदी करू शकता. बांधकाम व्यवसाय तसेच रिअल इस्टेटशी संबंधित व्यवहार किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करायची असेल तर या सर्व खरेदी विक्रीसाठी तुम्हाला अत्यंत हा काळ शुभ मानला जातो. जे कुंभ राशीचे लोक दीर्घकाळापासून स्वतःच्या घरासाठी प्रयत्न करत होते त्यांना यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी व्यवहाराची सुरुवात करणे अत्यंत शुभ ठरेल. वाहन खरेदीसाठी सुद्धा हा मुहूर्त अत्यंत शुभदायी, लाभदायी असेल. विशेषतः तुम्ही सफेद, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या वाहनांची निवड करा. तसेच वास्तुशांतीच्या दिवशी गुढीपाडव्याला घरात सूर्यसूक्ताचा पठण करावे.
नवीन घरात प्रवेश करताना 7 प्रकारचे धान्य दान करा. तसेच जे लोक विवाह किंवा प्रेमसंबंध या लोकांना कुटुंबात शुभ घटनांचा वर्षाव होईल. ज्या लोकांची लग्न ठरत नव्हती तीही ठरतील. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर त्यांना योग आहे. तसेच विवाहासाठी उशीर होत असेल तर यावर्षी योग्य स्थळ प्राप्त होईल. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी त्यांच्या नातेसंबंधात स्थिरता आणि विश्वासाचा पाया मजबूत होईल. विवाहित लोकांसाठी बाळ होत नसेल तर त्यांच्या आगमनाचा शुभ समाचार मिळेल. ज्या लोकांच्या पत्रिकेत सप्तस्थाने पापग्रहांची स्थिती आहे त्यांनी शुक्रवारी रात्री स्त्री शक्तीची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी 7 कन्यांना भोजन घालून वस्त्र व दक्षिणा द्यावे. तसेच कुंभ राशीच्या लोकांसाठी परदेशवारी किंवा तीर्थयात्रा साध्य होणार आहे. तुम्हाला अध्यात्म प्रवासाचे योग बलवान आहेत. तसेच शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी ज्यांना परदेशात जायचे स्वप्न आहे त्यांचेही स्वप्न पूर्ण होण्याचा हाच काळ आहे. काही लोकांना काशी, तिरुपती, शिर्डी अशा धार्मिक स्थळांना भेट देण्याचा योग येईल. जर तुम्ही परदेशवारी करणार असाल तर गुढीपाडव्याला आपल्या पासपोर्टवर हळदीकुंकू लावून गुढीसमोर ठेवणे यामुळे अडथळे दूर होतील. प्रवासानंतर आपल्या मातृभूमीसाठी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. समाजात प्रतिष्ठा, मानसन्मान आणि नेतृत्व मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी समाजसेवा, राजकारण किंवा सार्वजनिक क्षेत्रात असलेल्या कुंभ राशीच्या लोकांना नेतृत्वाची संधी मिळेल. जे लोक शिक्षण क्षेत्रात काम करत आहेत असे शिक्षक, लेखक यांना पुरस्कार, सन्मानचिन्ह मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही गुढीपाडव्याला सकाळी लवकर उठून तांदूळ आणि गूळ सूर्याला अर्घ्य द्या. दुपारी 12 वाजेच्या आत आदित्य हृदय स्तोत्र पठण करा. समाजात मदतीची भावना जागृत ठेवून 10 गरजू लोकांना भोजन द्या. कुंभ राशी गुढीपाडवा 2025चे महत्त्वाचे योग. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचे विशेष उपाय. गुढीपाडव्याला हनुमान मंदिरात जाऊन नारळ अर्पण करा. शनी कृपा वाढेल. ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. मनोबल वाढेल. गुढीवर झेंड्याला 5 सुपारी आणि 5 नवीन पाकळ्या बांधा. गृहकलह मिटेल. लहान मुलांना वही पेन दान करा. विद्या आणि बुद्धिबळासाठी शुभ राहील. गुढीपाडव्याला वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या सेवादानामुळे भाग्योदय होतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा 2025 नवीन यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेचा सूर्य उगवणारा दिवस आहे. सूर्याद स्वतः राशींच्या लोकांवर कृपा करून आयुष्यातील अडथळे दूर करत आहे. त्यामुळे तुम्ही गुढी उभारताना संकल्प करा, हे सूर्यदेवा, माझ्या जीवनात नवीन प्रकाशाचा आरंभ होऊ दे आणि यावर्षी तुमच्या आयुष्याला उजाळा मिळेल. अशा प्रकारे 2025 गुढीपाडवा कुंभ राशीच्या लोकांसाठी एक चांगल्या घटना घडवून येणार आहेत.
त्यामुळे तुम्ही आनंदात गुढीपाडवा 2025 हा सण साजरा करा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.